भाऊ नमस्कार, तुमचं नाव काय?
हा, सोमा विठ्ठल तळपे.
बरं, तुम्ही आता इथं आम्हाला बोलवलं दालेवाडीमध्ये, काय बरं तुमची समस्या काय?
हो, हा समक्ष आमच्या इथं अतिक्रम केलेला आहे त्याने. हे शेतकरी दहा बारा वर्षापासून, आता चौदा वर्ष झाली, दोन हजार चौदाला मोजणी केली आम्ही.
कोणी? हं. हं. हं.
त्या मोजणीत शिरे दोन वर्ष राहिले, ते आता उपटून टाकले सगळे. आणि आता तो इकडे हक हक्क गाजवतो. पंधरा
तुमची मोजणीच्या हद्द कुठपर्यंत आली होती?
मोजरीचे आज हात आमचे तो बांधेन वरचा आला ना, अशा अर्धा ह्या भाग.
हां, म्हणजे तो जो वरचा रस्ता दिसतोय,
हा, तो वर तिकडे वेगळा आहे, तो तिकडे दुसरा माग.
हां, नाही इथं आता हा जो रस्ता दिसतोय त्या रस्त्याला अशी सरळ आलती का?
हा हा, तो तिकडे राहायचा तो.
हं. हं.
आणि तो त्यामुळं मग आम्हाला इथं त्रास देऊ लागला सारखा.
हं.
त्या नदीत पाणी ओढून देत नाही, उचलून देत नाही.
कुठे आहे नदी?
नदी खाली इकडं ते तुम्हाला दाखवतो ते.
चला ना इकडे दाखवा मला.
चला,
आता हा रस्ता कोणाच्या हातीत आहे?
आपल्या हद्दीत. आता हा म्हणतो आमच्या हद्दीत, पहिला आमच्या म्हणत होता तो.
आणि हां.
त्याची मोजणी केली, मोजणी करून वर्ष वर्ष थांबला तो बोलायचा.
हं. हं.
मग तो सुरुवात केली परत त्याने वागायची. आणि मग
नाही, पण आता रस्ता तर दिसतोय, आता त्रास काय तुम्हाला?
आमचा रस्ता पण तो आम्हाला त्रास देतो ना.
काय म्हणतो?
जायचं ना आमच्या ह्याच्यात घाललो तो तिथं घराच्या जवळ रस्ता त्याच्या खाली आलो तुम्ही तिथं, तो रस्ता आपल्या आदिवासींची जमीन आहे, त्याचा घरही ते घरच तिथं अतिक्रमात आहे त्याचा पाठीमागं.
हं. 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 बर.
आणि तो तिथेच हरकत करून राहिला आम्हाला एवढ्या वर्षी, एवढा त्रास दिला त्याने.
हं. आणि आता इथं काय अडचण आहे तुम्हाला?
कोणाला आम्हाला अडचण, तो आमच्या इथं मोठा हे काय अवजारे ट्रॅक्टर घातले, हे हे काय ठरलं खाली त्या त्याने ट्रॅक्टर घालायचे खाली न्यायचं आमच्या शेतातून.
तुम्हाला कुठे? हं.
आणि इथे गवत लावलं होतं आम्ही, हे हत्ती गवत लावलं होतं बा मोठा झालं, ह्या सगळं लावलं होतं.
हं. हं.
परंतु ते सगळं त्याने काढून टाकलं, चारून मारून.
हे काय इथं लावलं होतं का बांधाला?
हा, हे काय लावलेलं आहे बांधायला ठाण लावलं होतं.
हं. ते कोणी त्यांनीच काढून दिलं?
म्हणलं हा, हे काढून जनावर घालायचं, अवजारे न्यायचे, त्याचं नुकसान करून टाकायचे.
हं. मग या रस्त्याने तुम्हाला जाऊन देत नाही का?
कंच्या ह्या रस्त्यानं जातो आम्ही, पण त्याने खाली आता नदीचं अतिक्रमण करायला ना तिकडं तिथं त्याच्या मोटारी बॉक्स ते सगळं आपल्या हद्दीमध्ये, येर आपल्या हद्दीत आहे.
हे आता चालू आहे. हं. हं.
आणि ते येर आपल्या हद्दीत असताना तो आम्हाला तिथं पाणी उचलून नाही. बरं, तू येरीचा तू येरीतच उचल ना, पण तू खाली मोटर राखून आम्हाला का उचलून जात नाही पाणी?
हं.
आम्ही धरणग्रस्त आहेत.
हं.
आम्ही धरणग्रस्त असताना आम्ही त्या जमिनी घेतल्या, तुझं का हक्क का त्याच्यावर?
हं.
आता या ठिकाणी पाईपलाईन नेलेली आहे त्याने हे. अच्छा, हे तुम्हाला दाखवतो इथं अशी एक भर चार बोटं अशी गाडलेली आहे, हे बघा.
हा, ते त्यांच्या हातीत असेल ना तिकडं.
नाही, इकडं आपली आपली हात आहे असे.
हां काय?
हा, आपल्या हात आहे त्याचे पाईप. हे बघा, हा इथं.
शासकीय मोजणी झाली का तुमची?
हा हो, शासकीय झालेले.
शासकीय मोजणी झालेली आहे? आधी का तिथे बँड दिसते आहे ना?
हा बघा, इथं पाईप आहे असं उघडं वरच्यावर.
हं.
शासकीय मोजणी झाली, सगळं झालं, त्याचा डॉक्युमेंट आहे आपल्याकडं सगळं.
हम्म.
आणि डॉक्युमेंट असताना तो कोणाला जुमत नाही. गावाला राखवलं हंडाला तो गावात ऐकत नाही. इथं त्याचा स्टाम्प लिहून घेतला आम्ही, ते मोटर बॉक्स तुझ्या हाजीत तिकडं काढ ना, आमच्याकडं कशाला पाहिजे तो तो
हम्म. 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 कुठे दाखवा ती मोटर कुठे? आता ही नदी आहे ना खाली,
हा इथे ना ते आता हा हे कबरूच केबल दिसते त्याचं त्याचा बॉक्स आहे.
हे समोर केबिन दिसतंय ते आहे का?
आणि हे इकडं आमच्या इकडच्या साईडला
आणि विहीर कुठे आहे?
हे तिथं ते खाली त्याची याची त्याने पहिले छोटा खटा काढला होता, ते म्हणलं आमच्या हद्दीत काढू नको.
हम्म.
आता ही इथून अशी आपली हद्द आहे,
हां.
इथून अशी हद्द त्या बॉक्साच्या वरतून अशी हद्द काढली आपली. ह्या बॉक्स आहे ना, हा त्या बॉक्साच्या वरतून अशी अशी हद्द का आमची निघाली.
हम्म. हा बॉक्स. हां, बर.
हा तो वापरतोयच
शासकीय मोजणी झालेली, हादीच्या खुणा असतील ना आता?
हा मग हा खुणा त्या खुणा काढल्या ते ते खुणा इथं खुणा तुम्हाला दाखवतो, त्या खुणा पाहिलं.
हादीच्या खुणा कुठे आहेत?
इथं हद्द खुण होती बघा इथं, त्याच्याही उकरून टाकलं त्याच्या हाती
कुठे एखादा चिरा आहे का हादीचा खुणा?
हात चिरा नाही तो काढून टाकले ना.
इथं होती काय?
हा इथं होते, इथे इथं अशी हद्दी सरळ उंबरावरून अशी सरळ हद्द निघाली आपली.
हम्म.
त्या हद्दीला तो हरकत आता आता तो म्हणतो तिथोर आमचाच आहे. आता पुन्हा
माईक जवळ जरा जरा. हम्म.
तो पुन्हा आमच्याकडे पुन्हा अतिक्रम करायला पाहतोय.
त्याचं काय म्हणणं आहे, इथपर्यंत आम्हीच आहे का?
हा
त्याचं म्हणणं इथपर्यंत आम्हीच आहे बुवा.
हा इथपर्यंत आम्हीच आहे.
हम्म.
आता त्या मालकाने ह्या आंब्याच्या हुंड्या लावलेल्या होत्या आंबे, तर त्याने शास्त्र पद्धतीनं लावले इकडं.
कुठले ह्या?
हा या पाच मी हा हा पाच मीटर जागा इकडं सोडून हुंड्या आतमध्ये लावल्या.
हां हां, बर.
कचराच नको दुसऱ्याला, म्हणजे तो चांगला माणूस होता.
हम्म, हम्म. मी अगोदरच्या मालकानी.
हा अगोदरच्या माणसाने त्याच हुंड्याचे होता, आंबे त्याच्याच होते सगळं काय.
हां,
आणि त्या
मग त्या हुंड्या काय, हुंड्या बी आमच्या आहेत म्हणतो का?
हुंड्याला आमच्या म्हणत आता हुंड्यापासून तू तिकडं, ही जागा इकडं आमची असा बोलतो तो.
हां, अच्छा. हम्म, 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 हम्म.
हा तू तू म्हणला तिथं येऊ देत नाही, तू आमच्या इथं रस्त्यात जाऊ नको ना, तुझा काय अधिकार.
हम्म.
गावाने सांगितलं तुम्ही त्याच्या इथं जायचं नाही आणि त्यांनी पण तुमच्या इथं पाय द्यायचं नाही, चालेल म्हणलं ठीक आहे मान्य कर, पण आपण नाही तिच्या इथं कुठं जातो, पण तो आपल्या इथं नेहमी आपल्या
बर. आता हे बॉक्स, हे तुमचं बॉक्स आहे का?
हा हे आपले आहेत खास,
हां, आणि हे सफेद कलर लावला आहे.
हा हे त्याचे
आता हिर कुठे?
हे जिथे खड्डे त्याने ते अतिक्रम करायचं खड्डे इथं आमचा आता बक्षीच्या खालून ते नेहमी रे खड्डा या इकडं पुढं.
आता आम्हाला इथे येण्या जाण्याला अडचण झाली. हा त्या भागात त्याचं आता हे ये रे हा दगड आहे ना, या दगडाच्या साईडला अशी अशी हद्द निघाली आमची.
हम्म. हा, ती आता अशी खाली निघाली.
हा अशी सरळ खाली अशी हद्द, हे खड्डा आपल्या हद्दीत सापडतो.
हम्म. दाखवू द्या लोकांना तो खड्डा कुठे. हा, इथं
हा तिथे त्याला तक्रार दे, अर्ज दिले त्याला ऐकत हा इथं खड्डा करायचा ते.
म्हणजे इथं इथं खड्डा केलाय काय? आणि तुमचं म्हणणं काय आहे का ही जो खड्डा आहे तो तुमच्या हातीमध्ये?
हा आपल्या हद्दीत आहे, अर्धा आपल्या ते अर्धा त्याच आहे.
हम्म. मग तुम्ही कुठून पाणी उचलिता?
आणि इथून उचलतो आम्ही.
खालून इकून?
हा तो तो इथून मोटर त्या खाली नव्हतो उचलतो.
हां,
हा त्या साईड तिकडे उचलतो.
म्हणजे इथल्या मोटर लावलेल्या काय करतो?
हा तो त्याच्या मोट आमच्या मोटरी रद्द करतो, त्याच्या मोटरीच्या इकडे खाली पाणी कमी झालं का मग पाणी इकडे जातं खाली खाली, मग त्याच्या मोटर इकडे खाली लावतो.
हां. हम्म. मग तुम्हाला मोटर लावून देत नाही का?
नाही ना, दोन चार वेळा बंद करा, आलं का शिरा करतो, दमदाट्या करतो आणि अशी त्याची परिस्थिती.
हम्म. बर
हा ह्या परिस्थितीला आम्ही कंटाळलो. आता इकडं खाली मग कोपऱ्यात येईल काढली तिकडं खाली, तिथं त्याने हरकत आणली, त्यांनी हरकत आणली तिथं बरेच लोक निधीवर आले.
बर. तुमची विहीर नाही का आता?
हा हा येर आहे का खालती कोपऱ्यात आहे तिकडं.
विहीर नाही तुम्हाला खाली? बर, तिथून पाणी उचलता तुम्ही?
हा हा पाणी उचलतो, त्याचं काम राहील अपुरं, त्याने अपुरं झालं, त्यांनी काही ते काम करून दिलं नाही आम्हाला, आम्ही त्यामुळे ते अपुरं राहिले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर
हा आता हे नदीच्या पाण्यावर आम्ही आता सध्या वापर करतो.
बरं ठीक आहे. आता विहिरीचं हे पाण्याचं लक्षात आलं, रस्त्याचं लक्षात आलं, याच्या पलीकडं काय तुम्हाला त्रास आहे का त्याचा?
कोणता? हा हा त्रासच आहे.
नाही त्रास म्हणजे आता हे विहिरीचं हद्दीचं लक्षात आलं, मग हानमार करतो, शिवीगाळ करतो असं तुम्ही म्हटले ना, काय नेमकी?
हा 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 त्रास येतो तो आपल्या आपल्या झाली जाऊन येतं.
हम्म.
आला काय कर, हे इथं जायचं नाही, इथं का आला तू, का मारहाण करते, क का कशासाठी आला, आणि असं करून तो आपला दत्तिंगबाजी करीत राहतो.
हम्म. हम्म. दम देतो तुम्हाला?
दम देतो, सारखा दम चालू असतो.
हम्म.
आणि हे दम देऊन देऊन कंटाळा आता इतक्या वेन्शा दिल्या, अर्ध डिपार्टमेंट त्याची काही तक्रार घेत नाही आपली, तर तशा ठेवल्यात आतापर्यंत.
हम्म. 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 हम्म.
<coughs> वरिष्ठांचे अर्ज आहे, कलेक्टरचे आहेत, तहसीलचे, प्रांताचे, परत डी वाय एस पीचे, एवढ्यांचे तक्रारी अर्ज माझ्याकडे त्यांनी याच्यावर कारवाई करा म्हणून, पण त्याच्यावर काहीच डिपार्टमेंट कारवाई करत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि सग
आता हा सर्वे नंबरचा बांध आहे का तुमचा?
हा हा सर्वे नंबरचा म्हणजे हा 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 सर्वे नंबर असा गेला वरती.
तुम्ही आता जो दाखवला तो? हम्म. हम्म.
आणि त्या आलेला आता तो
म्हणजे सर्वे नंबरचा बांध सगळा तुमच्याच हातीतून आहे का?
हा आपल्या आपल्याच हातीतून, हा सगळा आपल्याच हातीतून.
हम्म, हम्म.
हा तो आपल्या हातीत असल्यामुळं तो आपल्या, त्याला म्हणलं तू आमच्या आधी जाऊ नको, येऊ नको, तू त्या घरापाशी तू आम्हाला आता दहा बारा वर्ष आपण मोजणी केल्यापासून तिथं आम्हाला हरकत केली रस्त्याची.
हम्म, हम्म.
मग मी मागणी केली, मागणी केली तो मग मंजूर झाला. मंजूर झाली होती आधी मंजूर झाला त्याचा त्याच्या घरापाठीमागं शासनाने येऊन अडथळा दोन खाटाचा त्यांनी काढला त्याने.
म्हणजे पोलीस बंदोबस्तामध्ये अडथळा काढला होता.
हा, पोलीस बंदोबस्त म्हणजे पण त्या मग तक्रारी दिल्या. मग काय ते पोलीस बंदोबस्त असून कोणी असून काय आपली तक्रार घेत नाही, आपल्याला न्यायच मिळत नाही.
हं. नाही, पोलीस बंदोबस्त ज्यावेळेस आला होता त्यावेळेस या रस्त्यावरचाच अडथळा काढला होता का?
हा हा त्या ह्या नाही वरच्या घरापाशी त्याच्या घरापाशी
हं. वरच्या घरापासल्या. मग आता तिथून काही अडचण नाही ना यायला जायला?
आता क अडचण नाही का आठ अडवतो कधी मग अडवतो रोज नाही कधी बी आलं तिच्या मनात पिऊन आलं का हा एठाने आमच्या जातो असं तर
हा, म्हणजे बुवा कधीतरी आ, डोकं उठलं का अडवणार.
हा हा रोका उठला का तू अडवतो.
हं.
आणि अशी तिची परिस्थिती आहे. आता ह्या परिस्थितीत हे सगळं जवळजवळ बारा तेरा तेरा वर्षापासून आम्ही इथं आलो, धरणग्रस्त म्हणून आलो गंगाधऱ्याला.
किती वर्ष चालू आहे बाबा हे सगळं? म्हणजे तुम्ही धरणग्रस्त म्हणून इथं आले काय?
आमचं गंगा गंगाधरी आणि त्या धरण झाल्यानंतर आम्ही इथं आलो,
तुमचं गाव कोणतं? गंगालदरे. हं. म्हणजे तिथं ते धरण झालं गंगालदऱ्याचं, त्याच्यानंतर तुम्ही विस्थापित झाले आणि इथं आले.
विस्थापित झालो. हा,
आता तिकडे गावाला शेती नाही तुम्हाला?
नाही नाही काहीच नाही राहिलं आम्हाला, घरंसुद्धा नाही राहिली, काही राहिलं नाही, तेवढे संपत्तीच झालं.
हं. हं.
मग त्यामुळं आमच्यावर हा प्रश्न आलो, मग आम्ही इथे हे आलो.
हं.
इथं आलो, हा प्रसंग आमच्या पाठीशी लागलेला आहे सतत.
तेरा वर्ष.
हा हा जे येळोवेळी तक्रारी, येळोवेळी मार हाणं भाणं. शेताचा अवजार त्या त्या वरच्या वावरामध्ये धाना पेरला होता, तर जवळजवळ एक दीड एकरचं क्षेत्र आहे ते, त्याचा धाना पेरला होता.
हं.
त्या का दिला तो धाना काढायला, त्याला वीस पंचवीस माणसं आणली, तो काढला नाही त्यांनी काढ नाही त्या माणसाने काढला, त्या जो दिला होता ना त्या कंत्राटदाराला, त्याने काढला आणि वर काय तो निघून येईना वर जे पीक
हं. कोणी तुम्ही? त्यांनी? हां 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 हां. म्हणजे तुमच्या वावरामध्ये एकाने धना केला होता, तो त्यांनी काढला, पण त्याला तो काय वर रोडला नेऊच नाही ना.
हा हा वर निघूनच दिला नाही.
हं.
मग कंटाळलो, मग म्हणजे ट्रॅक्टर आम्ही इथं कोणी ट्रॅक्टर आणि ती तो माणूस जाऊन देत नाही म्हणतो तो खाली, म्हणजे तुम्ही काय कोणी ट्रॅक्टर द्यायला तयार नाही आम्हाला.
हं. हं.
मग गंगाधऱ्यावरून आमचा नातेवाईकाचा ट्रॅक्टर आणला.
हं.
मग त्या त्या ट्रॅक्टरला म्हणलं काढूया आपण. मग त्याने आणलं, तिथं आणलं, तो तो तिथं तर नाही देऊन दिला. मग आम्ही इकडं पर्याय मार्गाने आणलं दुसरीच्या शेतातून आपण घालून आणू खाली, तिथेही बी येऊन दिला नाही त्याने.
हं, हं, हं. हं. हं.
मग तो त्याला फिरून गेला. मग कंटाळलो आम्ही, म्हणतो तो अख्खा धना तसाच गेला,
काढलाच नाही त्यांना बाहेर.
काढलाच नाही. काय द्यायला जागा नाही म्हणलं, हो द्या त्याचे तरी हौस होत्या, पाहू द्या लोकांना तरी येते माझ्या.
किती दीड एकर त्यांना सोडला,
हा त्याला सोडून दिला सगळा, जागेवर सडला.
जागेवर चढवला.
का अशा एरिया लावले होते उपटलेला, तो जागेच्या जागी सोडून गेला. मग अशी अवस्था, हा म्हणजे असली अवस्था ह्या माणसाची असल्यामुळं आम्ही फार पश्चाताप झालेले आम्हाला.
बरंच नुकसान झालं ना काय? ही जागा घेऊन का?
हा आता आम्हाला काय करावं, डिपार्टमेंट तर आमची बाजू घेत नाही आणि हे तर राहणं सु- मुश्किल झालेलं आहे.
हं.
तर ह्याच्यासाठी डिपार्टमेंट आमचा काय ऐकत नाही.
ग्रामस्थांची मिटिंग लावून बघायचं ना.
ग्रामस्थाचे मिटिंग लावले, ग्रामस्थांना ऐकलं हे ग्राम आहे ते तसं त्यांच्यासारखं ते ही म्हणजे सगळी एक जाते घर आणि ती त्याच्यासारखं बोलणार, आपल्यासारखं बोलणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्या दिवशी सरपंच आला, माजी सरपंच, ते रस्त्यावर उभा होता, तुम्ही डांबरीला उतरला खाली तिथं, तर त्या बायांना दोन बोलवून घातलं त्याने. हा म्हणजे हा रस्ता करून ते म्हणजे आमचे आणि लागले ते डिपार्टमेंट आपल्याला दम द्यायला.
हम्म.
मग तो सरपंच आला माझी, तो म्हणला नाही हा समायकर असते, आता मोजणीसुद्धा झालेली म्हणजे चिर उभा राहिली नाही, राहिलेले नाही अजून, असं त्यांनी उत्तर दिलं. मग ते त्या शिगाळ केले त्यांनी.
हम्म.
हां, आणि डिपार्टमेंट आम्हाला त्यांची खूप बो बोलला, हा आम्हाला त्रास देतो माझा चोत अमकं तमकं असं डिपार्टमेंट आम्हाला बोलू लागलं.
हम्म. हम्म.
<laughs> मग आम्ही काय करायचं, कुठं काय जायचं, आणि हा प्रश्न निर्माण झालेला आमच्यापाशी. आता हे सगळं जागा आपल्यातून आपल्या आता ह्या मोटर त्याच्या आहेत हे इकडं, मग तू तिकडे हा हा पाईप आहे, अजून दोन पाईप आहे, दोन तीन मोटर आता काढले त्याने, बाकीचे ते आता काढून ठेवले पावसाच्यामुळं.
हा हा पाईप. हम्म. हम्म.
म्हणजे ह्या इथून ह्या जांभळीचं झाड पासून तीन मीटर जागा आमची तिकडं, हा इथं खुणा टाकले होते त्यांनी मोजणीवालीने, आणि झाडं आपल्याकडे तीन मीटर तिकडं आपली जागा निघते.
हम्म. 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 हम्म.
आणि असं ते अवस्था आहे. पण तो खरं कोणाशी बोलणार नाही. मी उपोषण केलं दोन हजार अठराला, हा अठरामध्ये उपोषण केलं, आला तिथं रडत होता.
हम्म. अठरामध्ये. हम्म.
मी ते एर काढली होती, तिथं बांधकाम करायचं होतं मला, आणि ते बांधकाम करीत असताना मग तिथं समजपत्र दिले, तो रड लोळण्या घालत होता.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते लोक म्हणले आता काय करणार नाही. आणि मी त्या दिवसाला जुन्नरला राहिलो आणि तीन गाड्या खरेदी केल्या खडी वाळूच्या गाड्या, आणि त्या आल्या गाड्या त्यांनी नाही येऊन दिल्या खाली, त्या गाड्या तिथून फिरून लावल्या.
हम्म. हम्म.
आणि ते तो पलीकडे वर्ष पंधरा ऑगस्टला उपोषण केला, आणि तिथे गावकऱ्यांनी घेतलं बोलून, त्या जमादारा नाही का आले सगळे गावकरी, म्हणलं कशाला आले बाबा तुम्ही इथं, काय तुमचं काम आहे इथं?
हम्म.
हा मग गप्प राहिलं, कुणी बोला नाही. एक होता गावचा पुढारीच होता, मग तो म्हणला तू मोजणी कर. म्हणला किती वेळा मोजणी कर, ही मोजणी केली, परत मी मोजणी ही एरियाची मोजणी करायला लावली मला खाली अतिक्रम म्हणून, ती आपण सक्सेस केली, परत मोजणी करून.
हम्म.
म्हणजे असं तो माणूस कामं करतोय आणि असा आम्हाला त्रास झालेले, ह्या त्रासापासून आम्हाला कुठंतरी मुक्त करावा ही आमची इच्छा आहे. डिपार्टमेंट वेळोवेळी तक्रार देऊन त्याला अटक करत नाही, त्याच्यावर कायदा करत नाही, समोर कधी बोलवून घेत नाही, असं ह्या डिपार्टमेंटचं काम आहे. आता हे मूळ का मूळ त्याला आधार आहे कोणता, डिपार्टमेंटचा आधार आहे, त्याचा आधार घेऊन तो करतो सगळ्या गोष्टी काय करतो. आणि हे करीत असताना आम्हाला त्रास आहे. आता आम्ही कुठं काय करायचं, कुठं जायचं, कुठं राहायचं, असं आमची परिस्थिती निर्माण झाली. आता मी आज जवळजवळ महिनाभर जुन्नरलाच राहतो.
वय किती आहे तुमचं बाबा?
माझं आता पंच्याहत्तर वय आहे, पंच्याहत्तर शहात्तर.
पंच्याहत्तर वय.
हा, आणि ह्या वयात मला किती वेळा मारहाण कर, माझे सर्टिफिकेट सर्टिफिकेट आम्हाला मिळून देत नाही, ते दवाखान्यात देतात. आणि डिपार्टमेंट याला कारणीभूत डिपार्टमेंट आहे.
ठीक आहे, आता त्यांचं काय म्हणणं आहे आपण ते देखील जाणून घेऊ तुमच्या सगळ्या प्रश्नांवर.
हा घ्या, हा
त्यांच्याशी मी आता बोलतो आणि त्यांचं काय म्हणणं आहे ते पण जाणून घेतो.
हा घ्या ना.
ठीक.
हा.